मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर, महाराष्ट्राचे स्टील सिटी जालना, ऊसतोड कामगारांचा जिल्हा बीड, मराठवाड्याचे प्रवेशद्वार धाराशिव, संतांची भूमी परभणी, धार्मिक नगरी हिंगोली, सांस्कृतिक कवींचा जिल्हा नांदेड आणि मराठवाड्याची शिक्षण नगरी लातूर या सगळ्या जिल्ह्यांना मिळून बनतो सुंदर असा छत्रपती संभाजीनगर विभाग, ज्याला मराठवाडा असंही म्हटलं जातं. आणि या विभागात फक्त एवढंच नाही तर मांजरा, तेरणा, दुधना, बाणगंगा आणि सिंदफणा या महत्वाच्या नद्यांचा उगम सुद्धा होतो. महाराष्ट्रात असलेल्या चारशे किल्ल्यांपैकी छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा, देवगिरी, वेताळगड, जालन्यामध्ये रोहिलागड, मस्तगड, परभणीमध्ये जिंतूर, पाथरी, नांदेडमध्ये माहूर, कंधार, बीडमध्ये धारूर, धर्मपुरी, धाराशिवमध्ये परांडा, नळदुर्ग तर लातूरमध्ये औसा, उदगीर असे महत्वाचे किल्ले आहेत. या विभागामध्ये जास्त करून ज्वारी, बाजरी, कापूस, सोयाबीन आणि कडधान्यांची शेती केली जाते. मराठवाड्यातील लोक प्रामुख्याने वरण भात, ज्वारी आणि बाजरीची भाकरी, पिठलं, डाळबाटी, ठेचा आणि कढीभात यांचं जास्त सेवन करतात. या विभागात प्रामुख्याने मराठी भाषाच बोलली जाते, पण नांदेड, हिंगोली, परभणीमध्ये थोडी तेलुगू, बीड, धाराशिवमध्ये थोडी कन्नड भाषा बोलली जाते. हा विभाग महाराष्ट्राच्या जीडीपी मध्ये पंधरा ते वीस टक्क्यांचे योगदान देतो आणि या विभागातला सर्वात श्रीमंत जिल्हा संभाजीनगर तर सर्वात गरीब जिल्हा बीड आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर.